prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यामध्ये भाग दोनमध्ये आपण आज तीस प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. tet एक्झामसाठी महत्त्वाचे प्रश्न यामध्ये आपल्याला पेपर वन आणि पेपर टूसाठी सुद्धा घेतलेले आहेत. यापूर्वीचा व्हिडिओ आपण I hope बघितलाच असेल. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून तुमच्या इनबॉक्समध्ये बेल आयकॉन प्रेस केल्याच्या नंतर हे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, तर आपण सर्वांनी या ठिकाणी नोट म्हणून माहि महत्त्वाची माहिती देखील डाऊन करून घ्यायची आहे आणि या ठिकाणी कमेंटमध्ये मेन्शन करायचं आहे की आपल्याला लाईक करायचं आहे आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत आणि आपल्या शिक्षक मित्रांपर्यंत सेंड देखील करायचं आहे. ठीक आहे, तर वेळ न वाया घालवता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे जाऊया. यामध्ये सहा ते अकरा वयोगटातील मुले कोणत्या विकास टप्प्यामध्ये येतात? व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचा आन्सर काढायचा आहे. मी प्रत्येक पर्याय या ठिकाणी वाचणार नाही आहे, तुम्ही तो वाचून घ्यायचा आहे. ठीक आहे, आन्सर आपण घेणार आहोत आणि त्यानंतर पुढे लगेच चालणार आहोत, कारण आपल्याकडे वेळ या ठिकाणी कमी आहे आणि कमी वेळात जास्तीत जास्त रिझल्ट्स आउटपुट कसं मिळेल याकडे आपण थोडंसं लक्ष देणार आहोत. ठीक आहे, तर बघा सहा ते अकरा वयोगटातील मुले कोणत्या विकास टप्प्यामध्ये येतात? तर हे ठोस संक्रियात्मक टप्प्यामध्ये येत असतात. कॉन्क्रीट ऑपरेशनलमध्ये हे विद्यार्थी आलेले असतात, कारण आपल्याला सहा ते अकरा वयोगटामधील बालमानसशास्त्रावरती जास्त प्रश्न विचारले जाणार आहे. ठीक आहे, पुढे नंतर बालमानसशास्त्र हे कोणत्या विषयाशी अधिक संबंधित आहे? तर हे बालकांची मानसिक वाढ व गरजा, म्हणजे आपल्याला टॉपिक होता डी एडमध्ये बालकांचा विकास व वाढ म्हणून. ठीक आहे, तर हे बालकांची मानसिक वाढ व गरजा यावरती अधिक संबंधित आहे. आता अध्यापनशास्त्र म्हणजे काय? तर आता एक फॅक्ट म्हणून आपल्याला सांगायचं म्हटलं तर ऑप्शन वाईज आपण जर बघितलं तर यामध्ये अध्यापनशास्त्र म्हणजे अध्यापन प्रक्रियांचा व पद्धतींचा अभ्यास यामध्ये दिलेला असतो. पुढे न नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. सहा ते अकरा वर्षाच्या बालकांमध्ये वेगाने कोणता विकास होत असतो? तर सहा ते अकरा वर्षांच्या बालकामध्ये वेगात सामाजिक व संज्ञानात्मक विकास देखील या ठिकाणी होत असतो. ठीक आहे, पुढे विशेष गरजा असलेल्या बालकांसाठी शिक्षण प्रक्रियेत काय आवश्यक आहे? सी डब्ल्यू एस एन आपण गरजा अधिष्ठित बालक म्हणून लक्षात घेत असतो, तर त्यांच्या गरजेनुसार सुसंगत अध्यापन या ठिकाणी विशेष गरजा असलेल्या बालकांसाठी शिक्षण प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे आहे. उत्तम शिक्षकाची मुख्य विशेषता कोणती आहे? यामध्ये खाली पर्याय दिलेली आहेत, आपण पाहून त्याचा आन्सर काढलंच असेल. संयम उत्तम शिक्षकाचे मुख्य विशेष गुण आहेत. पुढे सातवा प्रश्न आहे, बालमानसशास्त्राचा उपयोग शिक्षकाला का होतो? तर यामध्ये पर्याय जर विचारात घेतले तर यामध्ये मुलांच्या मानसिक प्रक्रियेची जाण होण्यासाठी बालमानसशास्त्राचा उपयोग शिक्षकाला होत असतो. त्यानुसार शिक्षक बालकाला ज्ञान देण्याचं काम हे करत असतो. संज्ञात्मक विकास सिद्धांत कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडलेला आहे? तर संज्ञात्मक विकास सिद्धांत जो आहे हा आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील बघितलेला आहे. जीन पियाजे यांनी तो मांडलेला आहे. सहा ते अकरा वर्षातील मुले प्रामुख्याने कोणत्या टप्प्यातील विचार करत असतात? तर तो ठोस व तर्का आधारित म्हणजे तर्कावर आधारित असलेला विचार ते सहा ते अकराच्या वयोगटामधील विद्यार्थी करत असतात. शालेय आंतरक्रियेत महत्त्वपूर्ण घटक कोणता आहे? तर शालेय आंतरक्रियेमध्ये महत्त्वपूर्ण घटक शिक्षक विद्यार्थी संबंध हा आहे. तर यातले बरेच प्रश्न आपल्यास न वाचता सुद्धा सोडवता येण्यासारखे आहेत, कारण आपण जी वेळोवेळी प्रशिक्षणं घेतलेली आहेत यामध्ये I hope तुम्ही जर व्यवस्थितपणे ती घेतली लक्ष दिले असलेल्या मुलांमध्ये प्रामुख्याने कोणत्या तीन बाबी दिसतात? तर यामध्ये सी डब्ल्यू एस एन विद्यार्थ्यांमध्ये कमी लेखन, कमी ऐकण्याची क्षमता, वाचन समस्या या सर्व गोष्टी त्यामध्ये आलेल्या असतात. अध्यापन प्रक्रियेमध्ये उद्दिष्टे महत्त्वाची का असतात? तर अध्यापन प्रक्रियेमध्ये उद्दिष्टे महत्त्वाची का असतात? कारण शिकण्याचा आपल्याला त्या ठिकाणी ठोस परिणाम आपल्याला पाहावायचा असतो, याकरिता ही उद्दिष्टे आपण ठरवलेली असतात आणि त्यानुसार आपण त्या ठिकाणी मूल्यमापन देखील करत असतो. बालकांचा भावनिक विकास सर्वाधिक कोणत्या वयोगटात घडतो? तर आता वयोगट खाली दिलेली आहे, त्यामध्ये वर्ष असं न देता तीन ते पाच, सहा ते अकरा, बारा ते अठरा असं दिलेलं आहे. सहा ते अकरा यामध्ये भावनिक विकास सर्वाधिक वय वयोगट असणारा जो आहे तो सहा ते अकराचा टप्पा आहे. चांगल्या शिक्षकाने वर्गातील विद्यार्थ्यांसोबत कसं वागावं हे या ठिकाणी आता दिलेलं आहे. सर्वांचं प्रश्न प्रश्नाचं उत्तर हे बरोबर यायलाच हवं. आता या ठिकाणी बघा, चांगला शिक्षक म्हटलं तर तुम्ही फक्त अभ्यासावरच केंद्रित नाही करायचं किंवा कठोरतेने किंवा उदासीनवाने करायचं नाही, कारण काही काही शिक्षकांचं बघितलं तर नेहमी बाराच वाजलेले असतात. ठीक आहे, तर त्या ठिकाणी म्हणजे काय, तर ते घरगुती प्रेम आणि शिस्त जी आहे ना ही विद्यार्थ्यांसोबत आपण ठेवायची आहे. म्हणजे वातावरण घरगुती असल्यासारखंच ठेवायचं आहे. ब क ड मध्ये जे दिलेलं आहे ना ते व्यवस्थित वाचून घ्या, तसं वातावरण नसलं पाहिजे. ठीक आहे, पुढे अध्यापन पद्धती निवडताना काय लक्षात घ्यावे? अध्यापन पद्धती ही निवडताना आपल्याला विषय, उद्दिष्टे आणि विद्यार्थ्यांचा स्तर हे आपल्याला लक्षात घ्यावं लागतं आणि विद्यार्थ्यांच्या स्तरानुसार उद्दिष्टे आपण ठरवून त्या विषयानुरूप पद्धती आपण त्या ठिकाणी निवडू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गुणात्मक मूल्यमापनाचा हेतू काय असतो? तर गुणात्मक मूल्यमापनाचा हेतू म्हटलं की आपण त्या ठिकाणी संकलित मूल्यमापन न घेता एक प्रकारे आकारिक मूल्यमापन आपण त्या ठिकाणी घेत असतो. संख्यात्मक वेगळं, ठीक आहे. तर मग यामध्ये दैनंदिन निरीक्षण नोंदी असतात, प्रकल्प असेल, उपप्रकल्प, गोष्टी त्यामध्ये असतात. विद्यार्थी काय शिकलो आहे.
आहे हे जाणण्यासाठी मूल्यमापन असतं. फॉर्मेटिव्ह मूल्यमापन म्हणजे असतं म्हणजे यामध्ये जे मूल्यमापन असतं त्याला म्हणजे इंग्लिश वर्ड आहे. बाकी हवा असतो खेळण्यासाठी. ठीक आहे. सहा ते अकरा वयोगटातील मुलं हे समूहाने खेळत असतात. बाल मूल्यमापनाचा उद्देश शाळेत प्रश्न.